मंडळी, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिर्डीमध्ये श्री साईबाबा संस्थानच्या वतीने श्री द्वारकामाई मंदिरामध्ये tulsi vivah मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. 13 नोव्हेंबरला संध्याकाळी 6:30 ते 7:30 या वेळामध्ये द्वारकामाई मंदिराच्या सभामंडपामध्ये तुळशी विवाहाचा हा सोहळा पार पडला. याच सोहळ्याची काही खास क्षणचित्र तुमच्यासाठी.
आपल्या गोत्राचा नावाचा उच्चार करायचा. माझ्या मागे म्हणायचंय, समस्त साई भक्त तथा च shirdi ग्रामस्थ जनानां प्रतिनिधी भूतोहम.
कार्तिक एकादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत घराघरामध्ये तुळशी विवाहाचं आयोजन केलं जातं. मोठ्या श्रद्धेने आणि भक्तीने तुळशीला लक्ष्मी स्वरूप मानून गोपाळकृष्णाशी तिचा विवाह केला जातो. शिर्डीच्या साईबाबांच्या मंदिरात सुद्धा हा विवाह सोहळा मोठ्या श्रद्धा भक्तीने आणि थाटामाटात पार पडतो. यंदा सुद्धा या विवाह सोहळ्याला साई भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.